लय दाढी वाढिली राव पाहुणं तुम्ही.
वारक नाहीत ना, सुद्धा पडे.
कोणाला स्वतः पडे, तुम्हाला का वारकाला?
वार वारकाला दुकानं बंद आहेत ना.
वारकाला पडे का? कुठले बंद आहेत दुकानं?
आमच्या महाराष्ट्रात बंद आहे.
इकडे बघा ना दाजी, इकडे बघा ना. आहे का, उठून बोला ना तुम्ही उभा राहून.
आहे का? अहो हे काम चालू आहे.
काम राव सारखंच आहे काम.
अहो दाढीला वारकाला सुद्धा पडले.
वारकाला स्वतः पडे का, त्यामुळं तुमची दाढी करीना.
हा, म्हणून दाढी करायला लागत नाही. हा, मग दाढी करा त्याला सुद्धा माझ्या दुकानं बंद नाही का?
हा, आता किती वाढून द्यायची दाढी अशी?
आता हे आता येईल बेंबीपर्यंत डायरेक्ट.
बेंबीपर्यंत का?
हा
<laughs> बेंबीपर्यंत.
हा.
तुम्ही असं ताईट उभा राहून इकडं कॅमेरा बघून बोला दाजी.
थांबा ना थांबा ना.
हा, काय सांगता मला?
दाढी दाढी बेबीपर्यंत येऊन द्यायची इथं.
दाढी बेंबीपर्यंत इथपर्यंत.
हा, बेबी इथपर्यंत इथपर्यंत आले म्हणजे कष्ट करायचं नाही.
हा
अलख निरंजन म्हणायचं.
हा
एखादी ती हे टाकायची याच्यात बागलात मागायचं.
हा काय मागायचं?
ते काहीतरी असतं ना, ते भिक्षा मागायला म्हणजे त्याला.
अं, भिक्षा मागायचं गाव गाव जाऊन.
हा, घरी जाऊ जाऊ दहा पाच रुपये होते ना त्याची बी.
बरोबर. हा, रोज किती गावाला भिक्षा मागत जाता?
कष्ट करायचं नाही ना. एकच गाव घ्यायचं तुम्ही सारखं असं रोज.
एकच का?
हम्म, तुम्ही कसं एकाच वावरात काम करता दिवसभर, तसं एक गाव नागरजोडी तर नाही, नागरजोडी नाही.
हम्म. हा, नागराच्या सासरवाडी आहे ना.
सासरवाडी लोक ओळखीचे हाणतात ना ते नाव होते.
नाव ठेवते, हाणायचे नाही पण नाव ठेवते नाही, काय पाहुणा आहे बाबा, तिथं जाय जायचं.
हा, जिथं आपली ओळख नाही का ते जायचं. आता बीड दिलं तर मग एका गाव बिगर ओळखीचं नाही, मग आता कुठं जाऊ?
हा, नगर जिल्ह्यात जात जायचं, तिकडे कुणी ओळखीचं नाही आहे का नाही?
तुम्ही सांगा काय. हा, तिकडे आहे बा नगर आहे बघा लोक तिथे ना.
हा, औंधा कोणत्या कारखान्याला जायचं ऊस तोडायला?
आम्हाला कराड
कराडला का? किती घेतली उचल?
उचल नाही राहू, तर चाललं आम्हाला.
फुकाट, जेवून खाऊन फुकाट.
हा, नाही नाही, आपली बैलगाडी स्वतःची आहे ना.
असं आहे का? स्वतःचीच बैलगाडी. आणि मुकादम कोण?
मुकदम तिकड आहे
कुडाला?
नवगण राजुरी,
इकडे वर बघून सांगा ना.
नवगण राजुरीच आहे ना.
नवगण राजुरीचा का?
हम्म, आमचं फुकट चालू आहे. मुकदम जरा चालू हो का? होय, मुकदम जरा गेलो ही तुटलाय.
हा, तुटला का? कशाने तुटला म्हणून औंधा तुम्ही त्याच्या माग गाडी फुकाट लावली म्हणायचं.
ते म्हणला आमचं चला वागून घ्या, म्हणलं घेऊ. बसतो ना बसतो ना मग बसतो ना
आणि तुम्हाला काय पराडायचं त्याच्या मागे फुकाट गाडी हाणून?
पुढं मग दहा पाच जास्त देईन ना देऊ.
दहा पाच जास्त दिन का?
हा, एकूण याची वेळ काळ वाटून घ्यायला पाहिजे ना हो.
हा, घ्यायला पाहिजे ना.
ते आपली घेईन, आपण त्याची घेऊ. होय,
हा,
तुम्ही कसं लाडक्या बहिणी लोकांच्या इकडे तिकडे करून गेले,
आम्ही दिले सर लाडक्या बहिणीचे खाते खोलून दिले आम्ही.
तसं तसंच करावं लागतं.
मदत करावं लागते लोकांना, आहे का नाही?
हे रान आपलं आहे तिकडं तिथपर्यंत.
तुम्हाला तर कुठलं?
हे तुम्ही उभा आहे ते.
हा, हे रान तुमचं आहे.
हा, तो बांध तो बांध
हा, ते हे तूर असं आहे का त्यांची आहे का?
जानराव शिंदे म्हणून हा मालकीन तुला भाव आहे इकडे वर जालू शिंदे.
हा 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 हा, हे जालू शिंदाचा ऊस आहे, बरोबर आहे.
हा, हे सगळे पाहुणेच आहेत. मेव मेवणे हे बैल आहे, बैल हे आपली गाडी आपली आहेत.
सगळे पाहुणेच आहेत, मेवणे आहेत, मेवणे. हे बैल कोणाचे आहेत? तुमचे आहेत दोन्ही बी.
हा, हे पाहुणे दिलेत खात सांभाळायला.
सांभाळा दिले का?
हा, मागितली ना देश ती.
केवढ्याला घेतली होती ती जोड?
ती आपण एक लाख बाराला घेतली होती.
एक लाख बारा हजाराला.
हा, आता मागित लाखापर्यंत मागत येत, जरा खराब झाली ना ती.
हम्म. हा दाजी दाढी कुठवर येऊन द्यायची मला सांगा ना.
हा, बेंबीपर्यंत, बेंबी बेंबी.
बिंबीपर्यंत का?
हा, तुम्हाला बेंबी दाखवू का?
हा दाखवा मला बिंबी.
नाही, आता ना पर्यंत दाढी येऊन त्याची.
बरं दाजी कशामुळे येऊन द्यायची पण मला सांगा ना.
अहो, त्यो वारक सुद्धा पडले वारकाला.
वारकाला सुताक पडे मग दुसरा वारीक नाही का तुम्हाला?
अहो, सगळे गावात वारक सगळे एकच नावाचे येत नाही.
एकाच आडनावाचे वारक आहेत का?
हा, गायकी कंपनी.
कसं आहे बराबर वाटत नाही दाजी दाढी.
नाही नाही वाटते राव. नाही, दाढीत नाद आहे आपला.
दाजी गुंडी लावा ना डे.
अहो
दाजी ऐका ऐका ऐका, ती डेरीवरची गुंडी लावा ना.
अहो कोणती तुटली ना, हे असं तर होतं. हे पोट काम लय करतो ना मी.
काय काम करता बरं? हे काय सदा कदा उभाच राहतात, तुम्हाला बाता हाणायचं लय नादी.
अहो तुम्हाला, अहो तुम्ही बघा ना, तुम्ही काम करीत ते तुमच्या डेऱ्या बघा ना, मी बघा माझी डेअरी बघा ना.
काय बघता मग डेरी
काम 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 माणसाच भीड नाही ठेवत.
काम नाही भेट ठेवी ते बरोबर आहे.
मग हम्म.
दाजी क्वार्टर हानीत असता का?
हे हा, नशा करू नका.
नाही. हा हा हाय बरोबर आहे ना, बरोबर आहे ना,
हा, अहो, छत्रपतीचे मावळे आहेत आम्ही.
हाय बरोबर आहे ना,
तुम्ही बघा ना, तुम्हाला दिसतं कानात फिनात.
हाय हाय ना हाय ना.
अहो मग काय, तुम्ही जवळून बघितलं नाही वाटतं अजून.
थांबा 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 मला बघू द्या. हाय हाय जवळून बघितलं, बरोबर आहे बरोबर आहे.
मग अहो आमचं दैवत छत्रपती आहे.
हाय ना हाय ना, दव छत्रपती आपलं.
मग आपलं तुमचं बी आहे का?
मग
येस.
तुम्हाला वाटलं
आता मला तर काय माहिती आता. अहो छत्रपतीची माणसं आहेत आपण, नशा कर.
दाजी काम करायचा कटाळा येत नाही अजिबात?
अहो अरे मी पाठपासून कामात असतो, कुठल्यापासून
असं आहे का? आमच्या बहिणीला थोडीफार मदत करू लागत जा स्वयंपाकाला त्याला.
त्यांना ते नाही नाही तसं नाही बघा आता ते हा
हाय का? हा, तिला जरा कामाचा कटाळा आहे थोडाफार, स्वयंपाक करू लागत जा.
नाही ना, नाही मी पाठपासून जागाच असतो, पाठपासून.
हा हा स्वयंपाक करू लागा. हा हा दार काढ दार काढीत जायच्या म्हशीची.
म्हशी आता चार पाच दूध काढावं लागतं. दोन दोन तीन म्हशी दुभते आता.
हा परत शेण टाकीत जायचं. हा हा
शेण फिन नाही टाकीत, दार सुद्धा उरकत तुमच्या ठिकाणी दार नाही ना मग.
घर साफ सूफ करीत जायचं.
सगळं सगळं तुम्ही आपल्या घरीच नाही आले अजून.
हा कसं आहे सडा सारवण सर सडा सारवण करीत जायचं, भाकरी कालवण सर करीत जायचं.
एक बार या. <laughs> वाटतं आता वाघ.
हा.